यवतमाळ जिल्ह्याचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार संजय राठोड यांच्याविषयी माध्यमात काही दिवसांपासून बातम्या येत आहेत. संजय राठोड प्रगती पुस्तकात नापास, प्रत्यक्षात संजय राठोड प्रगती पुस्तकात नापास असू शकत नाही. संजय राठोड यांनी जनतेचे सदैव कामं केले आहे. दोन हजार चारपासून दोन हजार चोवीसपर्यंत सलग पाच वेळा लोकप्रतिनिधी म्हणून जिंकून आलो, आमदार म्हणून जिंकून आलो, मंत्री म्हणून काम केले, जनतेचे कामं केले. असं असताना संजय राठोड यांचा पत्ता कट, संजय राठोड यांना डच्चू अशा बातम्यांमुळं मनाला वेदना होतात, असे शब्द जिव्हारी लागतात असं संजय राठोड म्हटलं आहे. मंत्रिमंडळाबाबत निर्णय घेण्याचा अधिकार माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. असं असताना अशा बातम्या मनाला जिव्हारी लागतात असं त्यांनी म्हटलं आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलं आपण पाहूया.
जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसापासून माझ्या बाबतीत प्रगती पुस्तकात नापास, पत्ता कट, संजय राठोड यांना डच्चू अशा बातम्या टी व्ही चॅनेल्सवर दाखवण्यात येत आहे. खरे पाहिले तर एकनाथरावजी शिंदेसाहेब हे आमचे नेते आहेत आणि ते मंत्रिपदाविषयी जो निर्णय घेतील तो अंतिम राहील. पण तरीही मीडियामधील बातम्या, त्यातील भाषा बघून मनाला वेदना होतात. मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून शिवसेनेत काम करतो आहे. कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक सामान्य शेतकरी कुटुंबात मी आलो असताना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी शिवसेना शाखा प्रमुखपासून माझी राजकीय वाटचालीला सुरुवात केली. त्यानंतर उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख अशी वाटचाल करीत असताना तब्बल अठरा वर्ष मी शिवसेना जिल्हा प्रमुख पदावर कार्य केलेले आहे. त्यानंतर दोन हजार चार साली तत्कालीन काँग्रेसच्या मंत्र्यांना हरवून मी पहिल्यांदा आमदार झालो आणि त्यानंतर दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल व आता दोन हजार चोवीस म्हणजे लागोपाठ पाचव्यांदा मी आमदार झालो आहे. प्रत्येक निवडणुकीत माझी मतं वाढलेली आहेत आणि नुकत्याच झालेल्या निवडणुकीत सुद्धा मला एक लाख चौवेचाळीस हजार मतं मिळालेली आहेत, जी यवतमाळ जिल्ह्यात सर्वात जास्त आहे. दोन हजार चौदा साली मला महसूल राज्यमंत्री, दोन हजार एकोणीसला वनमंत्री, दोन हजार बावीसला अन्न औषध प्रशासन मंत्री व दोन हजार तेवीसला मृद व जलसंधारण मंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. मतदारसंघात व जिल्ह्यात शेकडो कोटीचे विकासात्मक नि प्रकल्पासाठी मी निधी खेचून आणलेला आहे. मी ज्या बंजारा समाजाचा आहे त्या समाजाचे श्रद्धास्थान पोहरादेवी येथे जवळपास सातशे वीस कोटी रुपयाची कामे सुरू आहेत. त्यात बंजारा विरासत हे वास्तू संग्रहालय हे भारतातील सर्वात चांगले वस्तू संग्रहालयापैकी एक आहे. आमचे दैवत सेवालाल महाराज मंदिर हे भव्य स्वरूपात साकार होत आहे. त्याचबरोबर सामकी माता मंदिर, जेतालाल महाराज मंदिर, रामराव बापू समाधी मंदिर, पर्यटनासाठी बॉटनिकल गार्डन व अंतर्गत रस्ते, भक्त निवास ही सर्व कामे वेगानं सुरू आहेत. यासाठी मला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले. महसूल राज्यमंत्री म्हणून मी काम करत असताना अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न मी केला. वनमंत्री म्हणून महत्त्वाचे निर्णय घेतले. नवीन निर्णयाच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं काम केलं. अन्न औषध प्रशासन मंत्री म्हणून सुद्धा महत्त्वाचे निर्णय मी घेतले. तसेच मृद व जलसंधारण विभागात सुद्धा चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न केला. मी माझ्या कार्यकाळात हे सर्व काम केलेलं आहे. यवतमाळ वाशिम जिल्ह्यात सुद्धा मी चांगले काम केलेले आहे. पक्ष संघटनेसाठी मी मंत्रिपदावर असताना विदर्भ यवतमाळ हे एकमेव खऱ्या अर्थानं त्या भागामध्ये काम करत असताना जिल्हा परिषद निवडणूक आम्ही जिंकली. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष शिवसेनेचा झाला. जिल्ह्यातील सोळापैकी सहा पंचायत समिती शिवसेनेकडे सभापती म्हणून होत्या. सहा नगरपंचायत पैकी तीन नगराध्यक्ष व जिल्ह्यातील दहा नगरपालिकापैकी जवळपास पाच नगराध्यक्ष शिवसेनेचे झाले होते. या काळामध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीत सुद्धा दोन्ही वेळा शिवसेना तिथे जिंकली. दोनदा विधान परिषदेचा आमदार आम्ही शिवसेनेचा निवडून आणलं. लोकसभा निवडणुकीत सुद्धा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला शिवसेना जिंकली. दोन हजार चोवीसला उमेदवारी काही कारणाने उशिरा घोषित झाल्यामुळे वेळ थोडा कमी मिळाला व आम्ही यशस्वी होऊ शकलो नाही, परंतु तरी पाच लक्षाच्या वर मते आम्हाला मिळाली. ह्याचबरोबर आरोग्य, शिक्षण, रोजगार, कला, क्रीडा व संस्कृ सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा आम्ही पाचही वर्ष काम करत राहतो. मी माझ्या राजकीय कार्यकाळात सदैव काम करीत आलो आहे. माझी जनता दर खऱ्या अर्थानं जनता दरबार म्हणजे समाधान शिबिर विषयी लोक आपल्याला सांगतील की मी अनेकदा पहिल्या दिवशी सकाळपासून दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत शेवटचा माणसाचं समाधान झाल्याशिवाय उठलो नाही. मी आपल्याकडे हे यासाठी सांगतो आहे की मीडियामध्ये ज्याप्रमाणे प्रगती पुस्तकात मी नापास ह्या बातम्या दाखवत आहे ती बाब मनाला लागते आहे. मी नापास असूच शकत नाही, कारण मी निरंतर जनतेसाठी काम करीत आलो आहे. मंत्रिपदावर काम करताना देखील आठवड्यातून चार दिवस मी मतदारसंघ जिल्ह्यासाठी व जनतेसाठी दिलेले आहेत. तेव्हा माझी मीडियाला व विविध टी व्ही चॅनल्सला विनंती आहे की मी प्रगती पुस्तकात नापास अशा बातम्या आपण कृपा करून देऊ नये, कारण झोकून देऊन काम करणाऱ्याला हा शब्द जिव्हारी लागतो. माझ्यावर दोन हजार एकवीसला एक आरोप झाला, त्या चौकशी निष्पक्ष व्हावी म्हणून मी स्वतःहून राजीनामा दिला होता. एप्रिल दोन हजार बावीसला महाविकास आघाडी सरकारमध्येच त्या प्रकरणाची चौकशी झाली व मला क्लीन चिट मिळाली. त्यानंतर माझ्यावर कोणतीही चौकशी सुरू नसल्याचे व कोणताही पोलीस एफ I R नसल्याने मला माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी पुन्हा मंत्री केले. मी पुन्हा मंत्री झाल्यावर गेल्या अडीच वर्षात माझ्यावर कोणताही आरोप नाही, भ्रष्टाचाराचा आरोप नाही, माझ्या कोणताही वादग्रस्त वक्तव्य वक्तव्य मी केलं त्यामुळे मला नापास होण्याचा प्रश्नच येत नाही, मा असे माझे मत आहे. या उलट मी पुढाकार घेऊन पूर्ण केलेल्या बंजारा विरासत ह्या वास्तू संग्रहालयाचे काम इतके दर्जेदार आहे की प देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना या वास्तू संग्रहालयाच्या लोकार्पणाला आग्रहानं आणले. माननीय पंतप्रधानांनी या कामाचं कौतुक केलं. मी त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री माझे काम पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात पाच वेळा आले. प्रधानमंत्री महोदय दोनदा माझ्या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात आले. मीडियामध्ये मला नापास वादग्रस्त दाखवल्या जात आहे. जर हे खरे असते तर ही सर्व मंडळी माझ्या आमंत्रणावर आली नसती का, आले असती का? मला हे सर्व मंडळी मंचावर असताना प्रास्ताविक व भाषण करण्याची संधी मिळाली असती का? माझ्या मागण्या ह्या सर्व वरिष्ठांना पूर्ण केल्या असत्या का?